Spoken English कोर्स वरती टोटल पंच्याहत्तर टक्के Discount आणि ते पन्नास विद्यार्थ्यांसाठी.
मॅडम, I मला मला
Do you face the same problem? तर मग आता काळजी करू नका, कारण Eagle Spoken English Academy आता आपल्याला देते हंड्रेड पर्सेंट रिझल्ट गॅरंटी.
लिहायला वाचायला येत नाही? काळजी करू नका, कारण आता Eagle Spoken Academy तुम्हाला शिकवणार आहे लिहायला, वाचायला आणि बोलायला देखील.
सर, पण ईगलच का? Because excellent facilities and unique atmosphere.
Trained and well qualified staff.
Extra orientation programs.
Lifetime membership.
Flexible batch timing. Individual attention to everyone.
तर मित्रांनो, आजच जॉईन करा. हा जो सेव्हन्टी फाय पर्सेंट Discount आहे तो दोन्ही ब्रँचला आहे, जे की कोल्हापूर राजारामपुरी पहिली गल्ली आणि दुसरी ब्रँच आहे इचलकरंजी भाग्यरेखा टॉकीज जवळ. आणि हा ही फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठीच अवेलेबल आहे. तर आजच कॉल करा, आमची टीम तुम्हाला सपोर्ट करेल.